नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. तर आज तुमच्याबरोबर स्पेशल रेसिपी आणि स्पेशल बोलणं बोलणार आहे बरं का. तर शेवटपर्यंत व्हिडिओ मात्र बघायला विसरू नका. आपली सातारी भाषा आहेच अशी की एखाद्याला खचकन लागते नाही का, म्हणजे आपल्याला बोलायचं नसते तसं आणि आपल्या मनात रागही जास्त वेळ राहत नाही बरं का. पण काही क्षणापुरता का होईना आपल्या मनामध्ये राग राहतो. बाकी बोलत बोलत रेसिपी पण करूया, नाहीतर म्हणाल रेसिपी सांगणार होती आणि ही बोलणं सुरू करते. तसं काय नाही बरं का. पालक स्वच्छ धुतला आहे आणि बारीक बारीक कट करून घेतला आहे. लगेच मसाल्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि आलं हे आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि हे एका टोपामध्ये टाकून चांगलं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. दुसरीकडे पालक तर आपला शिजतोयच. हां, तर काय बोलत होते मी की आपलं बोलणं लगेच माणसाला लागतं, मनात काही नसते बरं का. पण कसं असते माहिती का, प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकाने एक किंमत मोजलेली असते नाही का. म्हणजे आजकालचं जग एवढं पुढं आहे ना, नाही का, म्हणतात कलियुग चालू आहे की माणसाला आपण काय करतोय ते कळत नाही. अशा युगामध्ये जर आपण जगतोय तर तुम्हाला माहीतच आहे की पैशाशिवाय ह्या जगामध्ये काही चालत नाही. म्हणजे एखाद्या माणसाकडे पैसे नसले ना तर त्याला घरातली पण विचारत नाहीत, बाहेरची तर सोडाच. पण एखाद्याकडे जर जास्त पैसे असले तर घरातलं काय, वाड्यातलं काय, गावातलं तरी नसलं तरी आपण त्याच्याबरोबर ओळख करायला जातोय. आता हे कडू आहे पण सत्य आहे बरं का. तुम्ही काय मनाला लावून घेऊ नका, मी तुम्हाला बोलत नाही आहे, मी जस्ट तुमच्याबरोबर शेअर करते. आता एक टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आपण जो मसाला बारीक केला आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आलं ह्याचा तर पेस्ट करून चांगलं मस्त भाजून घ्यायचा इथे. आता हे भाजत असताना ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाका. जिरं टाकल्यानंतर घाटी मसाला टाका आणि हे चांगलं भाजून घ्या. हां, तर आपण कुठं होतो, मी तुम्हाला सांगत होते की पैशामुळं कसं माणसं आता हे झालेत. तर कसं आहे, आपल्याला एखादी गोष्ट लागते ती आपण जर एखाद्याला मागितली तर असून देखील माणसं नाही म्हणतात. का तर ती त्यांना द्यायची नसेल किंवा देऊ वाटत नसेल, असतील भरपूरसे रिझन असतील. पण तीच जर आपली गोष्ट असली ना, आपण जर एखाद्याला नाही म्हटलं तर पुढच्याला लगेच राग येतोय बघा. असं तुमच्याही बाबतीत घडलं असेल, हे काय माझ्या बाबतीत घडलेलं नाही, मी जस्ट तुमच्याशी बोलते, त्यामुळं मनाला लावून घेऊ नका. मी दोन वेळा तुम्हाला बोलले बघा. आता घाटी मसाला टाकला आणि चांगलं भाजून घ्या तेल सुटेपर्यंत. आता एका टोपामध्ये जो मसाला आपण घेतला त्याच्यामध्ये पनीर टिक्का मस पनीर मसाला मी इथे घेतला आहे, त्या आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि चांगलं मिक्स करून ह्याची प्युरी करायची आहे. आता ही होईपर्यंत तिकडं आपला मसाला चांगला भाजायला लागला आहे बघा. आता बोलता बोलता थोडासा मसाला खालून लागला आहे, पण काही हरकत नाही, कारण का स्टीलचं टोप आहे, थोडासा लागतोच. ह्याच्यामध्ये पालकची जी प्युरी, पालक जो आपण शिजवलेला त्याची प्युरी करायची आहे आणि टा टाकायची आहे. हे चांगलं शिज म्हणजे आपल्याला एकसारखं मिळून घ्यायचं आहे. आणि मगाशी जी आपण पनीरची केलेली ना प्युरी, पनीर मसाला आणि दूध टाकून, ती आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. चांगली एकसारखं मिक्स करा आणि चांगली उकळी येईपर्यंत त्याला शिजू द्या. आता उकळी येते, ह्याच्यामध्ये आपण जे पनीर कट केलेले आहेत ते पनीरही टाकून घ्या.
बाकी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय आणि रोज व्हिडिओ तर बघताय ना, व्हिडिओ बघायचं तेवढं विसरू नका. काय आपला मराठी माणूस पुढे जातोय ना, तर त्याला पुढे कसं जाईल ह्याला मदत करायची असते. आणि हो, एवढी शाही रेसिपी बनवायची तर बटर नक्की टाका ह्याच्यामध्ये. काय कुठं दहा पंधरा रुपयाच्या बटरचा विचार करताय, मस्त टाका आणि मस्त खा आणि मस्त राहा. हा का जग काय बोलतंय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्हाला काय वाटतंय ते करा. बाकी व्हिडिओ बघितल्याबद्दल तर धन्यवाद.